नमस्कार मंडळी, मी Mrunali Patil and सन या माझ्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आहे गौरी आगमन. तर आम्ही गौरीसाठी घरी आले आहेत. तर आता गौर आमच्या इकडे कशी चालवतात आणि बस. सकाळचा नाश्ता झाला आहे आणि मक्के आता उखडले आहेत, तर ही बसल्यात खायला. आणि इकडे आता आमची गौरी ची पूजा करायची तयारी चालू आहे. तर आता अण्णा पट्टे देतात वडून. पट्टे कसे वडतात ते दाखवते मी तुम्हाला. तर इकडे आई आले आहेत रांगोळी घेऊन. तर इकडे आमची रांगोळी वगैरे काढून झाली आहे आणि ही लाल माती असते, त्याच्याने हे पट्टे असे वडून घ्यायचे. हे बघा, सिंपल साधी अशी रांगोळी काढली आहे आणि हे असे लाल मातीचे आहेत, ते पट्टे वडून घेतले आहेत. आणि इकडे तयारी चालू आहे काय काय हे करायची. तांदूळ सामान सगळं गौरीसाठी आणून ठेवलं आहे. तर एक पायली तांदूळ घेतलेत. तर इकडे हार वगैरे आणले आहेत, वेणी पण गौरीसाठी वेणी लागते म्हणून मी वेणी पण घेऊन आले काल. तर इकडे ही आहे जिज्ञा आणि ही आहे तनिष्का. तर इकडे बसली आहे जिज्ञा, माझी मुलगी.
A few moments later.
तर आता इकडे पूजा चालू झाली आहे. मुलारी आला आहे गौर घेऊन, गौरीचा मुलारी.
गौरीला मुलारी.
गौरीचा मुलारी, गौरीला आणायला गेलेला मुलारी, तर मुलारी घेऊन आला आहे गौरी. तर गेल्या वर्षी मी केलेली, मग ह्या वर्षी निराशा आता करायला लागली आहे पूजा. तर इकडे हे सुपारी आणि हे ओटीचं सामान घेतलं आहे आणि तांदूळ. तर आता इकडे
फोटो काढ. आता स्टॉप कर ना, फोटो काढ.
कपडे येतात, कपडे येतात.
इकडून काढ, इकडे राहते उभी. इकडे राहा ना.
तर इकडे आता नायरा पण राहिली आहे.
बघायचंय.
तर आता फोटोशूट चालू आहे. अर्धी पूजा वगैरे झाली आहे.
तू करते ना आरती?
करू असं
कर ना.
तर आता सगळ्या पाच मिळून आम्ही आरती करतात ना. आई आता लागल्यात आरती करायला. तनुनी केली, नायरानी केली.
आहे आहे आहे.
बाबू इकडे बघ. बाबू मुलारी बघा कसा.
माझी खुजी कर ना.
आता थांब ना जरा, बापा घेतलाय. अरे अगं ते डोफा काय लावतोस तू?
अरे मस्ती नका करू.
ते तिकडे सांडवाल.
थांब बाबू, अशी वरती पकड.
वरता घे ना बाबू. हा अशी नीट पकड ना.
पकड करा. झालं झालं का? हां चल. तर हे आता गौर मुलारीकडून घेतली आहे आणि हे सुपात ठेवतात. गेल्या वर्षी बघितलाच असेल तुम्ही व्हिडिओ.
चला आता जा, जाऊ शकतो. चला जा बसा.
तर इकडे गौर ठेवून घेतली आहे सुपामध्ये.
त्याला थोडंसं टिपकं ना, टिपकं असं कर ना ते त्याला असं थोडंसं. हा असं असं हा त्याची पाच बोट असं त्याला असं.
तर हे तांदळाचं पीठ आहे.
हा.
काल तांदूळ भिजत टाकलेले आणि ते आईने उखळीमध्ये कुटून आणलं आहे, त्याचं पीठ बनवलं आहे आणि त्याच्यात थोडी हळद टाकून घेतली आहे पावलं चालवायला. तर गौर अशी चालवतात आमच्या इकडे.
हो ठेवलाय. हो राहू दे, ते असू देस, काय होऊन दे त्याचा. इकडे काम
गौर माता अशी चालत येते असं बनवतात.
हा अशी कर, हा अशी.
तर ही अशी गौरीची पावलं आहेत.
त्याला थोडी थोडी टिपकं लाव हा गेलो ना. हा, या परी वाचा इकडे तसं करत करत आणा आणि मग मम्मीचा ह्या टाक. हो काय झालं गं?
तर इकडे आता गौर चालवायला लावली आहे पावलं.
E E आ आ
ए नाही रे हात. पावलं पुढे चालवत नाही, तसं सूप पण उचलून न्यायचं. गौरी ठेवलेली आहे ते.
हा नेऊ तशी.
तर इकडे आई लागली आहे सांगायला कसं करायचं.
हा हा नेऊ तशी.
तर आता एवढी पावलं आली आहे गौरीची आणि माझा मुलारी आहे. तर इकडे गौर आमची चालून झाली आहे, तर हे बघा. आणि इकडे आता आई गौर बसवली आहे आणि सगळं ओटीचं सामान वगैरे मांडलं आहे. सुपारी, गणपती बाप्पाची पूजा केली आहे.
तर आता हार वगैरे लावून घेतो आम्ही.
आता घ्या हार, याने घाला.
वेणी आणि आरती करून घेतात. तर आज उपवास आहे, गौर चालवायची असते तर उपवास करतात आणि आज उपवास आहे आमचा.
व त्या हात धुवाय सांग तिला.
तर इकडे आई
हा.
तरी निराशा गेली आहे तिकडे.
हा, तर गल्यालाच ते तो ह्या कर हा.
तर आम्ही आता पूजा करत आहे. ते याला लावायला पाहिजे.
मोठ्याला छोटी, छोटीला
हा, आई आहे ना.
हा, येणी त्याला ये.
मोठी, मोठ्या जसं की तू
तर
हा हा, मग तशी येणी.
छोट्याचं नाव लिहिलंय, मी मोठी तर मोठ्या मोठ्याला मोठ्या, छोटी तुला छोट,
हा, हार असा मग खाली लोंबला तरी काय नाही असा. हा, मग सोडला असता.
तरी वेणी आहे.
सोडला.
छोटीला मोठ्या असते आणि मोठीला छोट्या असते.
हा, सोडला.
हा हा.
तो फोटो आहे, त्याला हार लावू नाही तर.
नको नको ना.
नको नको, इथेच लावू, देवीलाच लावू.
फोटो काढलास का?
नाही ना.
तुम्ही काय सांगत नाही.
दे. बोला तिकडे.
हा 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 हा.
पडाय हा.
आवाज तरी येते का जोरात? हाय.
सगळ्यामध्ये घालून ठेवलाय मी तो.
ही बघ, ही सगळं लाकडी आहे, तर त्याला घेतात ना असे करता बघ.
नाही, मोठा आहे तो फोटो.
तर डायरी आहे ना, त्यात येतो याची डायरी.
हो, मोबाईल.
मोठी फाईल आहे.
हे घे ना. मग आणली का?
फाईल मध्ये आहे सांगते.
अशी ह्या जशी ही ग मागं तर काढला होता.
चिकटपट्टी.
सब लोकांना गोळा टून टाकू.
तर हा फोटो आणलेला आहे गौरी मातेचा, तर तो पण आम्ही इथे ठेवून घेतात.
अख्खच त्या फुल फुलात टाकते तिकडे.
हे बघा.
हा.
तर आता चिपकवायला नाही म्हणून मी इथेच
तुम्ही नाही आणली.
हा, आता आरती घ्या हो मग. अगरबत्ती आहे पण नाही तर मग तेला घ्या अंगात.
तांदूळ जरा द्या ना आई. इथे ठेवा. द्या, इकडे मी
या याच्यावर ठेवा आरती.
मम्मी, हे घे. राजू, राजू, ऐक जरा उठा.
काय म्हणायची?
बसली ना आता उठा, घेता कुठं.
थोडासा नैवेद्य इथे ठेवा.
आता बघ ना.
A few moments later.
कोटीचे बीज वाचे उच्चारी, रघुकुल रामदासा. जय देव जय देव जय शिवशंकरा स्वामी शंकरा.
काय फोटो खाली आला पाहिजे.
मान लावली पाठ माझा.
थांबा. आई इथे बघ. तर सगळे आता लागलेत एकमेकांच्या पाया पडायला.
आई
आई गेली. अगं इकडे ये ना आईला घेऊन.
ए तनू, पाया पडा ना.
ए आता गौरीला, गौरी मातेला पाया पडा.
ए तनू.
पडला तो. बघ माझा पोरे हुशार आहे, पडला पण पाया.
हे बघा त्यांनी.
तर आता पूजा करायला लागले आहे जिज्ञा. पूजे हे सरकव, स्टूल सरकव ना बाजूला, पुढे जा जरा.
आई झोपल्या.
बाबू झालं तुझं दर्शन घेतला? नायरा आणि प्रजूनचं दर्शन घेऊन झालं आहे.
तुम्ही ठेवतास ना तो
मग आता माझा दादा लागलाय आरती करायला.
आईने तोंडावर डाम आणला इंगल.
नाही इकडे आई हे करायला लागल्या.
आता कामाला चाललाय.
ते तिथे असेल ना कुठे ठेवेल ते याच्यात.
नाही हे एवढं ना जवळ जायचं दादा, तिथूनच काढ.
ए पण नाही तो बालिया कामाला गेलाय का काय करायला?
अरे हळू टाकायचं दादू.
त्याने व्हिडिओ भारी बनवलाय का? आता डोका दिसत नाही अर्धा.
पाया पड, पाया पड
अरे पागल आहे का मुलगा?
बाबू. तर संध्याकाळचे 9:30 वाजले आहेत, आमचं जेवण वगैरे झालं आहे आणि आता भांडी वगैरे घासली.
सुटेला सुटेला ग सुटेला कोकणी वारा, मोरेली ग मोरेली नारळी वना, मोरेली ग मोरेली नारळी वना, नारळी बना सारखीच वना, लक्ष्मणा दिरा पालखीत बसा, सुटेला ग सुटेला कोकणी वारा, सुटेला ग सुटेला कोकणी वारा, मोरेली ग मोरेली पपई झाडा, मोरेली ग मोरेली पपई झाडा, पपई झाडा सारखीच वना, लक्ष्मणा दिरा पालखीत बसा, सुटेला ग सुटेला कोकणी वारा, सुटेला ग सुटेला कोकणी वारा, तार मरून पडला भंडारी मेला भंडारी, तार मरून पडला भंडारी मेला भंडारी, सख्या धनगराला मुंबईला गेली चलगर, सख्या धनगराला मुंबईला गेली चलगर, तार मरून पडला भंडारी मेला भंडारी.
आरती आम्ही 7 वाजताच केली. तर इकडे आई आता गाणी बोलायला लागली आहे गौरीची. तनू लागली आहे रेकॉर्डिंग करायला.
अशी काय नाचते गौरी नाचते, अशी काय नाचते गौरी नाचते, कशी डोक्यावर ठेवून दुहेरी नाचते, कशी डोक्यावर ठेवून दुहेरी नाचते, आता कवरी वाजते, अशी काय भेटते.
आईचं आता दुसरं गाणं चालू झालं आहे. इकडे नायरा नाच ग.
नवरी वाजते, अशी ती व्यक्त तुझी नवरी नाचते, अशी व्यक्त तुझी नवरी नाचते, अशी कमरे वाद देऊन दुहेरी नाचते, अशी कमरे वाद देऊन दुहेरी नाचते.
न्यू तुझे.
आता बुरकाय भेंडी पावरी वाजते.
The next day.
तर आमच्या इथे थोडा प्रॉब्लेम झाला आहे, तर सुतक आला आहे आम्हाला, म्हणून आता आम्ही गौर विसर्जन करत आहे.
त्याला टाइम आहे काढायला. काढायला लागला ताई, गौर काढायला लागला.
तर आता विसर्जन करायला लागले आहेत.
व काय करायचंय तुला? ही पाय रांगोळी.
विसर्जनासाठी आम्ही आता उद्यापन करतो.
पाणी तो काय करा, तो न्यायचा त्या तो पैसा तिच्या खाली ठेवायचा, सगळा देताव ना.
तर आम्ही आता विसर्जनासाठी चालले आहे शेतावर नेऊन गौर.
थांब जरासं शिरा पण बांधून घ्या एवढा एवढासा.
पूजा करे.
नाही, ती भाकर बनवतात ना गोड वतोला.
ते नाही आता केले तो तसं शिरा न्यायला लागेल आता.
दही नाही आपली.
कुठे ती बनवायला इथं
होईल लगेच, त्याच्यात एक साखर टाकायची ना, करायचं पानकोली.
पानकोली करतात ते पानामध्ये.
हा, ती फार आवडायची आम्हाला पहिले.
यो शिरा न्या.
आठवलं.
सगळा रिकामं करायचं इथं, काय करू दे पाणी.
गौर आता आम्ही शिजवायला चालले आहे.
नको हो आता यांनी माते.
विसर्जनच हे करू ना. तर हे बघा, मटक्यामध्ये तांदूळ ठेवतात पायलीभर आणि त्याच्यामध्ये गौर बसवायची.
मग कसे ते देवाची रोज फुलं आहेत ना ती काय.
तर आम्ही आता शेतावर चालले घेऊन.
मग तुझे जवळ नाही मोबाईल घे ग.
शुभ सकाळ, शुभ सकाळ. बरे असतील मंडळी. तर आता आम्ही चाललोय शेतावर. इथे आम्ही खणलेलो काठी अजून बघा किती तलाव भरला आहे. खाली जेव्हा उन्हाळा होता तेव्हा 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 इथे तलाव एवढा भरलेला भरलेला. तर आता आम्ही शेतावर पोहोचलोय.
लाईट लाईट बंद कर, लाईट लाईट बंद कर ना
आता हे बघा बिल खेकडाचे ना, हा पाणी बघा किती हे आहे. वन बघा
बाबू, इकडे ना.
लोकांचं शेत. आता गौरी शिलवणार आहे. मी शिलवायला लागले.
विसर्जन करायला लागले.
आमचं चाललं आता गौरी विसर्जनाचं, रांगोळी काढायला लागले.
तर इकडे मी
बघा आता गौरी शिलवणार, आधी हळदी कुंकू करतील.
तर हे आमचं शेत आहे आणि हे भात लावलेलं आहे शेतामध्ये. आणि हे शेतामध्येच आपलं शेत असते, त्याच्यात गौरी विसर्जन करायचं असते. तर इकडे मी गौरी विसर्जन केलं आहे, हे बघा. तर तुम्हाला गौरी आव्हान आणि गौरी विसर्जनचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.